Koregaon शहर व पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या अल्पसंख्याक विकास परिषदेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ झाला उत्साहात. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शाहरुख सलीम शेख यांच्या उपस्थितीत व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पूर्ण पडला पदग्रहण सोहळा. अल्पसंख्याक विकास परिषद या संस्थेचे नवनियुक्त अध्यक्ष योम लतीफ शेख व मुख्य कार्यकारी समितीचे पदाधिकारी खजिनदार म्हणून लुकमान गुलाम अली शिकलगार, सहखजिनदार म्हणून सलमान बशीर सय्यद, सदस्यपदी इक्बाल हमीद शेख, नौशाद अब्दुल रज्जाक शेख यांचा पदग्रहण सोहळा संस्थेच्या दत्तनगर येथील कार्यालयात उत्साहात पार पडला. यावेळी संस्थेचे संस्थापक शाहरुखभाई सलीम शेख, सहसंस्थापक राजू इसाक बेग, वसीम नजीर शिकलगार, सल्लागार समितीचे सदस्य उमर जमादार, रफिक शिकलगार, परिषद सदस्य अय्याज मोहम्मद शेख, इम्तियाज इस्माईल मनेर, आरिफ मनेर, अमन शेख, राजू मुल्ला, इरफान जमादार, इम्रान अतार, शाहिद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. नूतन अध्यक्ष योम लतीफ शेख म्हणाले की, सर्वांना बरोबर घेत समाजाच्या विकासासाठी, युवकांना ताकद देण्यासाठी, समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी मी चोवीस बाय सात कटिबद्ध राहीन.